नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल. तर आमचं चहा झालं आहे, चहा पिऊन आलो आहे, रानात आलो या. आईला चहा करून दिला, चहा पाव खायला दिला आईला आणि थोडा शेवायचा भात करून दिला. म्हणली भाकरी नको करायला, आज सोमवार आहे. मग भात करून दिला, चहा करून दिला. म्हणलं खा आता, मी रानात जाऊन येतो जरा. म्हणलं कसं काय झालं आहे कसं काय नाही. तर हे बघा रानात आलो ही. आणि ही उन्हाळ्यात झाडं काढलेली काय काढायची JCBने हे करायची राहिली होती. झाडं तोडली होती काठाड्याची, पण हे करायचं होतं, गोळा करायची होती ह्याच्यामुळं आपली सवाळा पुढचा. पण JCBवाल्याला बी सवड नव्हती, करू योगेश भाऊ, करू योगेश भाऊ. आणि ह्या वर्षी जत्रा झाल्यावर करू म्हणला, जत्रा झाल्यावर करू. ती पाऊस या वर्षी लवकरच आला. आणि पाऊस लवकर आला, ती पौर्णिमेपासून चांगला आमुषा जरी आली तरी पाऊस 15 दिवस झाला पाऊस रोजच पडतोय, त्याच्यामुळं रानाला काय वापसाच नाही. मग आता मिशन बोलवलं होती म्या, म्हणलं हे झाडं गोळा करावी. पण काय झालं, रान ओलाच जरा चिखल आहे रानात, त्याच्यामुळं मिशन काय चालं नाही. मग मिशन गेली माघारी. आता ते म्हणलं अजून 4-5 दिवस वाळू द्या. आणि 4-5 दिवस वाळल्यावर पुन्हा अजून पाऊस येते. आता काय करावं तेच कळलं नाही. लय ही उन्हाळ्यात असली कामं खरं तर व्हायला पाहिजे होती, पण आम्ही म्हणलं जत्रा झाल्यावर करायला, जत्रा झाल्यावर करायला, पण जत्राला लवकरच पाऊस पडला, असं झालं. तर काय पावसात आपल्या हातातलं नाही म्हणा. बघ ना, ही सगळं चगाळच आहे रानात. ही ह्याला फानावं तर लागेल, नाही तर रोटरावं तर लागेल. आणि ही तण बी लय वापले आता, बारीक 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 तण लय वापले. हो काय असे काटाडे आहेत त्या, ही अशी झाडं आहे ती तोडलेली झाडं, ही गोळा करायसाठी मशीन बोलवली होती बघा. पण काय राडा झाला जरा मिसनीला. हे चगाळ आहे म्हणलं रोटरावं आता, पण काय आपसा होऊन देना. प्रत्येकाची रानं पडली ती बरं का अशी. हे बघा, ही आहेत का, ही झाडं गोळा करायची होती मशीननं बघा. आणि ही रान असं चगाळे रानात ही रोटरायचं होतं रान, पण ही झाडं गोळा केल्याशिवाय रान काय रोटरता येत नाही. जेव्हा ही गोळा करावी तेव्हा रोटरता येते रान. आणि मस्त म्हणलं होतं ह्या वर्षी बोर घ्यावं, पण काय झालं माहिती आहे का, घराचं घर बांधकाम म्हणजे घरकुल आले, मग घराला पैसे बोरला पैसे एवढं कुठून आणायचं म्हणून म्हणलं बोर जाऊ द्या परत बघायला येईल. आता घर तर राहायला नाही, बारल्या घर बांधल्याशिवाय भाग नाही. मग पुन्हा मला टेन्शन यायला लागलं की घर बांधावं का बोर घ्यावा. पण पुन्हा विषय केला की आपलं घर बी बांधलेलंच महत्त्वाचं आहे आधी, कारण घर बी राहायला लागतं की हो.
बोरचं म्हणलं बघू पुढच्या वर्षी एक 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 तर करावं लागतंय, कारण प्रत्येक एवढं सगळंच करायचं म्हणल्यावर आपल्याकडे काही पैसे नाहीत एवढं. आणि आता हे बघा रानात असं चकाळ आहे. आणि गेल्या वर्षी उडीद पेरला होता, काय काढलाच नाही. तसं ह्या वर्षी आता उडीद पेरावं का तुरी पेरावं काय कळना. उडीद पेरावा एवढा एवढा येतंय, खात नसल्यामुळं रानाला बागायत रान असलं म्हणजे काहीतरी करता येतं. एवढा एवढा येतंय त्याला शेंगा बी येत नाही त्या चागळण ते संकटच. आणि तुरी फेराव्या तर वाटतं परत ज्वारी होईल. बघितलं ना गेल्या वर्षी तर ज्वारी पेरली, ते बाटूक निघलं काढून, असंच हे केलं. मग काय करावं ती कळ नाही. पण काळ्याची वटी भरल्याशिवाय तर भाग नाही, काहीतरी केल्याशिवाय भाग नाही रानात. वर घ्यावं का घर बांधावं पंचायत पडली. तुम्ही तर बघता आईला मग दुसऱ्याच्या घरात राहावं लागतं. त्या चुलतीचं आणि तिचं काहीतरी झालं, ती दिवशी कुरकुर करत होती, ती दुसरीकडे जाते झोपायला. मग आता रिझर्वेशन काढलं आहे म्या, पुढच्या आठवड्यात मी आईला मुंबईला. मग बहीण म्हणली राहू दे म्हणली दिवाळीपर्यंत 2-3 महिनं, मग 2-3 महिने ठेवणार आहे तिकडंच आईला. <clears throat> तवर मग काहीतरी घरकुल घराचं बांधून घ्यायचं. कारण काय होतं घरात घर बांधल्याशिवाय भाग नाही. कारण आता बघा की सगळं वाटण्या फिटण्या झाल्या ना, आता चुलत भावाची कशी आडवी खेळायला लागली ती, त्याच्यामुळं काय कळना कशा कशाला तोंड द्यावं, एवढं टेन्शन येतं. हो काही झाड आहे ते अशी, हे सगळं गोळा करायचं बघा. हे काटाड्या बिटाड्या आहेत त्या, पण आता <clears throat> वापसा झाल्याशिवाय काही करता येत नाही. हे बघा हे काटाड्या आहेत अशा. हे बघा ह्या अशा काटाड्या आहेत त्या. आणि हो ही रान असं आहे बारीक बारीक तणले आपले रानात, भळी पण सगळ्या बुजले ते. हे बघा रोटी पण आहे ते कुठं कुठं तोडले होते ते, आई दरवर्षी येते तेच तोडले तरी गेले तरी. मग आता काय करावं ते सुच नाही रानात. बघू काय आता बुद्ध्या दिसन ती, काहीतरी गेल्याशिवाय भाग नाही. उडीद नाही तर तुरी ह्या दोन्हीपेक्षा काय येत नाही. मस्त आपल्या फॅमिलीनं ताईदादाने काही कमेंट केली की योगेश भाऊ तुम्ही सोयाबीन पेरा. पण काय होते माहिती आहे का, सोयाबीन आमच्याकडे येत नाही बघा, आमच्याकडल्या भागात नाही सोयाबीन येत. हे बघ हे असं झाड आहे ते काढावं लागतं ते. सवाळा ही मोठी मोठी बुडकं ऐकलं होतं आणि बाकीची काय तर हे बघा हे रान आहे.
रोटरावायचं ते वापसा झाल्याशिवाय तर रोटराय फाना येत नाही. आणि काळ्या आईची वटी भरल्याशिवाय भाग नाही. का तर गेल्या वर्षी काय झालं, उडीद पेरला, उडदाला पेरायला गेलं पैसे, पुन्हा आधीर फणलं पाळ फणलं रोटरलं, परत पेरणी केली, असं तीन बाऱ्या झालं. पुन्हा ज्वारी हा ह्याच्यावरच पेरली होती, नाही रोटर होतं उडीद हे चगाळले होतं म्हणून बारीक शेंगा बी आणलं होतं म्हणून उडीद सगळा रोटरला, रोटराय पैसे, परत पेराय पैसे ज्वारी. आणि ज्वारी तर बाटूक घाल, तुम्ही तर बघितलं कसलं बाटूक होतं. असं आहे, काय केल्याशिवाय काय करावं काय नाही सुचत बी नाही, काय करावं ते कळत नाही. मग आता ही रानात बघायला तसं वापसा मी नाही अजून. JCB घेऊन आलो पण JCB चालत नाही अजून, चप्पल पायाला पेंड लागते ते. आणि JCB नाही चालत, JCB गेला माघारीच. मी गाडी तिकडंच लावली, इकडे येत नाही गाडी. ती मशीनवाले म्हणले एक 4-5 दिवस वाळू द्या. आता 4-5 दिवस वाळायला तर पाऊस येतोय. जत्रा झाल्यावर करू म्हणलो होतो, असले खरं तर काम उन्हाळ्यातच करायला पाहिजे होते, पण काय करायचं आता, हे करू करू म्हणून त्याच्यात गेलं. आणि त्यात विषय अजून होतंय की बोर घेतला नाही ते बरं झालं, का तर बोर घेतला असता तर पैसे घराला लागतात, एवढं घराला आणि बोरला एवढे काही माझ्या ऐपत नाही. मग आता काय असं रान सगळं आहे, हे सगळं हे गोळा करायची झाडं, झाडं गोळा करल्यावर मग हे खणून रोटरून काढायचं आणि मग बघा पेरणी करायची. मग रोटराय पैसे, फणायला पैसे आणि परत पेरणीला पैसे, असं मिळून पैसे भरपूर लागतात. रानात नाही येत काय नाही, कारण रानाला खात असल्याशिवाय, रान लेवल केल्याशिवाय काय होत नाही. पाणी केलं म्हणजे माणूस काय ना काय नादी लागते, पण पाणी नसल्यावर काहीच करू शकत नाही. म्हणजे जास्त <clears throat> रानात रिक्स घेत नाही, कारण पाणी असल्याशिवाय काहीच करायचं नाही हो रानात. पाण्याशिवाय तर काही खरं नाही. आणि ह्या वर्षी उगा झाला आहे आम्हाला पाऊस लवकर. आता तर मध्ये 20 तारखेपर्यंत पाऊस नाही, मग काय माहिती कसं आहे आता. तर मित्रांनो, असं शेतकऱ्याची परिस्थिती आहे. 15 दिवस झाले जत्रेच्या आधीच आलेलो रानात. जत्रा झाल्यावर म्हणलं गोळा करायला झाडं, पण काय आला पाऊस यावर्षी लवकर. तिथं काय कोणाच चालत नाही, काय नाही. गाडी तिकडे लावली होती, पडली का काय गाडी कुणास ठाऊक खाली. गाडी खाली पडली, रवून हे झाल्यामुळं गाडी खाली पडली या. हे कोणा रानात लय चिखल आहे. अजून 8 दिवस वापसा होत नाही रानात, पेरायला बी कशाला बी. गाडी रवून खाली पडली.
पेट्रोल आहे तेवढं बी सांडायचं, आधीच रिझर्व लागली होती. जन्माजोगीची आपदा आहे खरंच रे बाबा. कुणीतरी साथीदार खरंच असावं, <clears throat> एकाला दोघं. पण खरंच माझं एकटा जीव सदाशिव नाव कसं सुचलं आणि कसं टाकलं तीच कळलं नाही. तसंच मला आज जाणवतंय खरंच मी एकटाच आहे. आपल्या ह्या जगदुन्यात आपल्यासाठी कुणीच नाही. ढोलगं बी घ्यायचं, नाचायचं बी आपण, गाणं म्हणायचं, असं काम झालं. हे बघा, इथं गाडी पडली या. आता पेट्रोल किती सांडलं आणि किती नाही कुणास ठाऊक. हे बघा, <clears throat> गाडी पडली होती रवून चिखलात. <clears throat> हे बघा, असं गाडीला चिकूल लागला. हे बघा, वन पडलंय असं. तर चला मित्रांनो, मग जातो घरी आता. चिखलाचं काय करायला येत नाही, वापसा नाही, त्याच्यामुळे काय करू शकत नाही. बघू आता काय सुचतंय ती झाडं गोळा करतो. झाडं गोळा केल्यावर, <clears throat> पळत आल्यामुळे दम भरला माझा. झाडं गोळा केल्यावर मग उडीद पेरावं का तुरी पेरावं काहीतरी कळन. बघू, काहीतरी काहीतरी केल्याशिवाय भाग नाही. आज शेतात आलो <clears throat> पण वापसाच नाही. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.